नमस्कार सर्वांना. mirgenchi vatratika aani kavita या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि घेऊन आलो आहे आज राजकीय विषयावरची एक वात्रटिका. विधानसभा लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि या निकालानंतर जुनंच असलेलं एक सदर नव्यानं सुरू झालं TV चॅनलवर, अर्थात न्यूज चॅनलवर. आपण जर पाहिलं नसेल तर नक्कीच ते सदर पहा. खरं तर मी त्याची जाहिरातच केली आहे आजच्या माझ्या वात्रटिकेतून, ते तुम्ही अवश्य पहा, मुलाबाळांनाही दाखवा. खूप चांगलं संस्कार होण्याजोगं सदर आहे ते. आणि ते सदर म्हणजे शिव्यांचं सदर आहे. मराठीतून शिव्या कशा द्यायच्या, दुसऱ्यांना उपरोधात्मक कसं बोलायचं, वयाचा स्वतःच्या आणि दुसऱ्याच्याही विचार न करता कसं बोलायचं, हे त्या सदरामध्ये अगदी इत्थंभूत कळतं. आणि म्हणून मला ते सांगावं वाटलं, राहवलं नाही की त्या सकाळी 9-9:30च्या दरम्यान हे सदर सुरू होतं आणि एक 15-20 मिनटं चालतं, पण मोठी मस्त करमणूक होते आणि नवीन नवीन शब्द ऐकायला मिळतात. मराठीवर त्यांचं खूप प्रभुत्व आहे आणि त्यामुळं ते शब्द खूप ऐकण्याजोगे वाटतात, छान वाटतं, कृतकृत्य झाल्यासारखं वाटतं. म्हणून मी हे आज वात्रटिकेचा शब्द प्रपंच मी केलेला आहे की काय म्हणावं त्याला, की ज्या माणसानं आता नातवंड होण्यात झाल्याचं वय आणि अशा वयामध्ये असे उच्चार करावेत, अशा शिव्या द्याव्यात, अशा काय कळतंय ना लोकांना काय करायचं ते. तुम्ही शिकवण्याची काय गरज आहे? तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, तुम्ही असं केलं पाहिजे. आणि त्यांना वाटतं मी म्हणजे सगळं आहे. मागे कोणीतरी नेत्यानं म्हणलं होतं त्यांच्याबद्दल, ते म्हणजेच महाराष्ट्र आहे. आणि म्हणून त्यांना तसं वाटतं, तो त्यांचा गोड गैरसमज आहे. म्हणून हे सदर अवश्य पाहावं, ज्यानं पाहिलं नसेल त्यानं. याच्यासाठी मी आज हा वात्रटिकेचा शब्द प्रपंच केलेला आहे. ऐकूया माझी वात्रटिका. नावच मी असं दिलंय की TV चॅनलवर पुन्हा नवीन सदर. चॅनलवाल्यांनी जाहिरात करायला पाहिजे होती, पण काही काही सदरच असे असतात की जाहिरात न करताही खूप प्रसिद्ध होतात आणि म्हणून त्यांनी केली नसावी, परंतु मला करावी वाटली. तर हे TV चॅनलवरचं नवीन सदर उद्या बघा नक्की तुम्ही पाहावं अशी माझी इच्छा आहे. ऐकूया TV चॅनलवरचं नवीन सदर आणि त्याच्यामध्ये काय असतं.
टीव्हीवरच्या बातम्यांचं चॅनल सहज पाहण्यात आलं आहे. मलाही माहीत नव्हतं, परंतु काल पाहण्यात आलं. जुनं बघितलं होतं लोकसभा निवडणुकीच्या आधी, पण ते लोकसभाच्या प्रचारामध्ये पुन्हा ते दंग होते, पुन्हा त्यांना काही ते सवड मिळाली नाही. मग आता रिकामे थोडी, तर आता ते पुन्हा सुरू केलं. तर टीव्हीवरच्या बातम्यांचं चॅनल सहज पाहण्यात आलं आहे आणि सकाळी 9 वाजता शिव्यांचं सदर पुन्हा सुरू झालं आहे. या सदरात नेहमीचाच पोपट सकाळी कॅमेरासमोर येतो. कलाकार तेच आहेत, त्याच्यात काही बदल नाही. फार झालं तर थोडंसं काळ्या पांढऱ्या मिशा दिसत्याल, परंतु कलाकार तेच आहेत. या सदरात नेहमीचाच पोपट सकाळी कॅमेऱ्यासमोर येतो, राज्य आणि केंद्र सरकारला वाटेल तशा शिव्या देतो. या सदरात नेहमीचाच पोपट सकाळी कॅमेऱ्यासमोर येतो, राज्य आणि केंद्र सरकारला वाटेल तशा शिव्या देतो. दोन्ही सरकार लगेच पडणार हे त्याच्या म्हणण्यात गृहीत असतं. रोजच म्हणतात ते, हे 4-2 दिवसात सरकार पडतंय, पुढच्या महिन्यात पडतंय, 2-3 महिन्यात पडतंय, पण अजून तर काही 1.75 वर्ष झालं त्यांना पाडता आलं नाही, पडलंय नाही. परंतु पडतंय हे गृहीत असतं, त्यांचं बोलणं गृहीत असतं. दोन्ही सरकार लगेच पडणार हे त्यांच्या म्हणण्यात गृहीत असतं आणि तो सांगेल ते ऐकण्यातच जणू सगळ्या देशाचं हित असतं, असं त्यांचं म्हणणं आहे की मी म्हणतो त्याप्रमाणे जर वागलं तर सुतासारखं सरळ होणार सगळं राज्य आणि केंद्र दोन्हीसुद्धा. वातावरण पेटवण्यासाठी त्यांच्या प्रत्येक शब्दात कळ असते. वातावरण पेटवण्यासाठी त्याच्या प्रत्येक शब्दात कळ असते आणि शिकवलेल्या पोपटासारखेच नुसते तोंडात बळ असते. बाकी काय, 60 नंतर काय करू शकतं माणूस? शरीरामध्ये होप शिल्लक राहिलेली नसती. वातावरण पेटविण्यासाठी त्याच्या प्रत्येक शब्दात कळ असते आणि शिकवलेल्या पोपटासारखेच नुसते तोंडात बळ असते. दुसऱ्याच्या वरातीत नाचविण्यासाठी फक्त त्याचं घोडं आहे. दुसऱ्याच्या वरातीत नाचविण्यासाठी फक्त त्याचं घोडं आहे आणि चॅनलवाले त्याला का दाखवितात हे न उलगडणारं कोडं आहे. हे मात्र मला कळालं नाही की गरज नसताना चॅनलवाल्याला भरपूर विषय असताना सकाळी सकाळीच हा विषय, पूजेचा टाईम असतो, फ्रेश मूड असतो सगळ्यांचा आणि नवीन कामाला लागायची तयारी असते सकाळी, आणि ते 9च्या टायमाला ते ऐकावं लागतं पुराण. आणि म्हणून दुसऱ्याच्या वरातीत नाचविण्यासाठी फक्त त्याचं घोडं आहे आणि चॅनलवाले त्याला का दाखवतात हे मात्र न उलगडणारं कोडं आहे.
दुसऱ्याला खुश करण्याच्या नादात त्याच्या मालकाचंच फाटत आहे. त्या पोपटाच्या दुसऱ्याला खुश करण्याच्या नादात त्याच्या मालकाचंच फाटत आहे आणि रोज थोडे थोडे करून तो स्वतःचे पंख छाटत आहे. याच्या पलीकडं दुसरं काहीही नाही. आणि म्हणून माझी ही वात्रटिका आजची आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा नवीन विषय, नवीन वात्रटिका किंवा नवीन कविता घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.